Rahaupdatenews.
Chalisgaon शहर HDFC बँकेकडून ग्राहकांची लूट, व्यापारी धडकले बँकेत. येथील स्टेशन रोड येथे स्थित असलेली HDFC बँकेत बहुसंख्य व्यापाऱ्यांचे CC खाते आहेत. गेल्या 6 महिन्यापासून बँकेत रोख भरणा केला असता त्यावर अधिक भरणा शुल्क, गैरवाजवी व अन्यायी शुल्काची आकारणी लावण्यात आली असून ती त्वरित बंद करावी. ही शुल्क आकारणी गैरलागू, बेकायदेशीर व अन्यायकारक असून अशी कोणत्याही स्वरूपाची शुल्क आकारणी कोणतीच बँक CC खातेधारककडून आकारत नाही. ही शुल्क आकारणी बँकेने बंद न केल्यास राष्ट्रीय राज्यव्यापी संघटनेद्वारा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा चाळीसगाव व्यापारी असोसिएशनने निवेदनद्वारा बँक मॅनेजर यांना दिले आहे. यावेळी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष जितेंद्र देशमुख, हरेश जैन, राहुल कारवा, अनिल बंग, डॉक्टर संजय माळी व मोठ्या संख्येने व्यापारी बंधू उपस्थित होते. यावेळी व्यापारी बंधू यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
मेडिकल असो, किराणा असो, 2, 5, 10, 50च्या नोटांशिवाय चलनच चालू शकत नाही. आणि हे लोक सांगतात की एका दुकानदाराने महिन्याला फक्त 10,000 रुपये भरायचे. 10च्या वरती गेले की त्याच्यावर चार्जेस 30 रुपये बंडल, सरचार्ज, GST. मग व्यापाऱ्यांनी जगायचं कसं काय? प्रत्येक कस्टमर काय 200ची 500ची नोट आणेल का? याचा सगळ्याचा विचार करून त्यांच्यावर कार्यवाही करावी. आणि रिझर्व्ह बँकेलाही विनंती आहे, याचं काय आहे तो सोक्षमोक्ष लावून एच बँकेला त्यांनी सगळ्या सूचना द्याव्यात.
ठेवलेली आहे, लिमिट ठेवलेली आहे पैशांची, 10,000 रुपये ठेवलेली आहे महिन्याला. महिन्याला आम्ही 10,000 रुपये जर व्यापाऱ्यांकडनं गोळा करून भरायचे, मग आम्ही व्यापार कसं काय करायचा? मग आम्ही जे आरबीआयला विनंती आहे का तुम्ही सगळ्या नोटा बंद करा, 10, 20, 50, 100, 500, 1000, सगळ्या नोटा बंद करा आणि सरळ एक 5,000 किंवा 10,000ची नोट चालू करा, जेणेकरून म्हणजे आमच्यासारखे लोक जे मरताय ते वाचतील. नाहीतर मग सरळ आमच्या ठिकाणी तरी वेगळा असा नियम काढा का जेणेकरून आम्ही म्हणजे डायरेक्ट आता जेलमध्येच टाकून द्या आम्हाला.
तर व्यापारी संघाचा अध्यक्ष या नात्याने RBIला आणि प्लस HDFC बँकेला विनंती करतो, प्रत्येक किराणा दुकानांवर 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये अशा सर्वसामान्य मजदूर गिरायकांकडून वगैरे मोठ्या प्रमाणात पैसे येत राहतात आणि तेवढा तोच पैशाचा भरणा बँकेमध्ये जातो. तर प्रत्येक दुकानदाराला एकदम मुजोरीप्रमाणे चार्जेस आकारल्या जात आहेत. फक्त महिन्याला 10,000 रुपयाचीच लिमिट यांनी दिलेली आहे की 10,000 रुपये महिन्यात भरले की त्याच्यानंतर वरती प्रत्येक बंडल मागे 30 ते 40 रुपये चार्जेस प्लस 2% सरचार्ज आणि त्याला GST असं एवढी कराची आकारणी ही बँक अघोरी पद्धतीने घेते. तर याला त्वरित आळा बसावा अशी आमची सर्व व्यापाऱ्यांच्या कडून विनंती आहे.
आणि एका टाइम मध्ये नाही जातो, आंदोलन तीव्र आंदोलन करण्यात येईल.
जर हे लवकर बंद नाही झालं तर याच्या संदर्भात त्वरित मोठी कार्यवाही आणि आंदोलन छेडण्यात येईल.
आज आम्ही HDFC बँकेत आलेलो आहोत. HDFC बँकेने मागील काही महिन्यापासून सगळ्या खाते, जे खातेदार आहे बँकेचे, त्या सगळ्यांना लो डिनॉमिनेशन चार्जेसचे फार मोठ्या प्रमाणात शुल्क आकारण्यात चालू केलेलं आहे. प्रॉब्लेम असा येतो आहे की आम्ही जे लोक आहोत ते आमच्या दुकानदारांकडून, छोट्या छोट्या दुकानदारांकडून आम्ही ते जे नोटा आहेत लो डिनॉमिनेशनच्या, त्याला मनाई करू शकत नाही. आणि जर बँकेला ह्या नोटा संदर्भात खूप त्रास असेल तर त्यांनी RBIला सांगावं की त्यांनी त्या नोटा बंद कराव्यात. आणि बँकेची, HDFC बँकेची या लो डिनॉमिनेशन संदर्भात दादागिरी खूपच वाढलेली आहे. आणि 5, 10, 20 आणि 50 ह्या ज्या नोटा आहे, या चलनामध्ये ज्या प्रमाणात आहे त्याच प्रमाणामध्ये कोणत्याही वितरकाकडे ते परत येतील आणि ते आम्ही घेऊन बँकेत भरतोय. त्याच्यात वितरकाचा काही दोष नसल्यामुळं ही जी बँक आकारणी करते त्यांनी ते रिव्हर्स करावी आणि याच्यावर काहीतरी कठोर कार्यवाही करावी RBIकडून, अशी आमची अपेक्षा आहे. आणि RBIने HDFC बँकेला इतकं फ्री हँड कसं दिलेलं आहे की ते त्यांच्या सिस्टमच्या नावाखाली, इंटरनल सिस्टमच्या नावाखाली काही चार्जेस लावायला ते मोकळे आहेत. तर आमची अशी विनंती आहे RBIला की यांनी याच्यावर काहीतरी आळा बसावा, अशी ॲक्शन त्वरित घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.